तिळगुळचे लाडू आपले खूपच छान झालेले आहेत. चला बघूया कसे बनवायचे. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं आपण तिळगुळ लाडू बनवणार आहोत. त्याच्याकरता मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. त्याच वाटीनं मोजून मी गूळ घेतलेला आहे आणि 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण तिळगुळ लाडू बनवायला सुरुवात करूया. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. तीळ खालीवर करून घ्यायची आहे, कारण कसं आहे की तीळ बारीक असल्यामुळे ती खाली करपू शकते, म्हणून आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचं आहे. आहे कशा फुटतात ना तसं त्याचा आवाज फटफट यायला लागतो, म्हणजे समजून घ्यायचं आहे आपल्याला की आता आपली तीळ पूर्णपणे भाजली गेलेली आहे. आपली तीळ आता भाजली गेलेली आहे. आपण ना ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता आपण पाक करायला ठेवूया. आता कढईमध्ये आपण ते तूप घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जो गूळ आहे ना वाटीतला तो गूळ घालूया. तूप आता गरम झालेलं आहे चांगलं, आता गूळ घालून देऊया. आणि गॅसची फ्लेम आपल्याला परत कमीच राहू द्यायची, नाही तर गूळ आपला करपू शकतो. गूळ आपला पूर्णपणे तुपामध्ये विरघळून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पाक झाला का नाही ते आपण पाण्यामध्ये चेक करून बघूया. तर आपला पाक हा जवळजवळ झालेलाच आहे, थोडा वेळच ठेवायचा आहे आता आपल्याला. तीळ घालून घेऊया आपण पाकामध्ये आणि सारखं कमी गॅसच ठेवलेला आहे परत मी. तर एक सारखं आपण व्यवस्थित खालीवर मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स आपल्याला करायचं आहे. जोपर्यंत आपल्याला हे कढई सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पाक कुठेही कच्चा राहणार नाही व लाडू आपले चांगले होतील. आता तीळ आणि गुळाचं मिश्रण आपलं परफेक्ट आता एकत्र झालेलं आहे, पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे आता एकजीव. तर आता आपण असं करूया, ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. लाडूचं मिश्रण आता थोडंसं थंड झालं तर आपण काय करू, एका वाटीमध्ये थंड पाणी घेऊया. तेल किंवा तूप लावून पण करू शकता, पण त्याच्यामुळे आपल्याला जास्त चटके बसतं, म्हणून मी थोडंसं थंड पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्यामुळे कुठेही तुमचे लाडू खराब होत नाहीत, छानच होतात लाडू आपले. याच्यामध्ये तूप टाकल्यामुळे आपले लाडू आहे ना खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे आता आपण लाडू वळून घेऊया. तीळ ही आरोग्यासाठी खूपच लाभदायक असते, म्हणून ती थंडीमध्ये खाल्ली जाते. आता इथं मी हात ओला केलेला आहे, थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे, जास्त गरम नाही, आता थोडं थंड होऊ दिलं आहे. तर असं गोल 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 आपण लाडू असं हलक्या हातानं असं लाडू वळायचं आहे. तर ह्याच्यात ठेवते तुम्हाला. मी दुसराही लाडू त्याच पद्धतीनं मी करून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे मी हे लाडू सर्व करून घेते.
आपले तिळगुळाचे लाडू खूपच छान झालेले आहेत. तुम्ही पण ह्या पद्धतीनं लाडू करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमचे तिळगुळाचे लाडू कसे झाले. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण दाबा.